भारत माता की जय, जय जवान जय किसान. माझ्या भारत देशाने सर्जिकल स्ट्राईक केलं. या सर्जिकल स्ट्राईकची चर्चा अवघ्या माझ्या भारत देशात नव्हे तर जगभरात झालं. त्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये चंदू चव्हाण नावाचा एक जवान, एक सैनिक भारतीय सीमा ओलांडून पाकिस्तान सीमेत गेल्यावरती पाकिस्तानी सैनिकांनी त्याला कैद केलं आणि त्याला पकडलं. काही दिवस त्याला, काही महिने त्याला त्या पाकिस्तानात राहावं लागलं, वेदना सहन करावं लागले, सोसावं लागलं. पण देशाने त्याला पाकिस्तानातून जिवंतपणे सुखरूपपणे त्या घरी त्याला पाठवलं. इथपर्यंत कौतुक अभिमान माझ्या देशाचं आणि माझ्या देशातील राजकीय लोकांचं आहेच. पण त्याचबरोबर आज जो सैनिक देशाच्या सीमे ओलांडून जो पलीकडे गेला होता तो सैनिक आज स्वतःच्या न्याय हक्कासाठी भीक मागतोय. हे दुर्दैव माझ्या महाराष्ट्राला नव्हे तर अवघ्या भारत देशाला आहे. चंदू चव्हाण वारंवार खुलासा करतात की पंधरा लाख पेक्षा जास्त सैनिकांची अवस्था ही बेअवस्था झालेली आहे. त्यांच्या पोटावरती लात मारण्यात आलेला आहे आणि त्यांच्या कष्टाचे पैसे त्यांना देण्यात आलेला नाही. पण आजही माझी भारतीय सरकार आणि महाराष्ट्र सरकार याची सकल चौकशी करत नाही, हे दुर्दैव आहे. सीमेवरती रक्षण करणारा सैनिक महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी मंत्रालयासमोर आंदोलन करतो, उपोषणाला बसतो, पाहिजे याला भेटायला एकही आमदारला वेळ नाही आणि एकही खासदारला वेळ नाही. ह्याच्यापेक्षा दुर्दैव माझ्या महाराष्ट्रात काहीच नाही. खरं जर बघायला जावं बघायला झालं तर बोलावं म्हटलं, आमदार खासदारांची मुलं ही भारतीय सैन्यात भरती होत नाहीत. कष्टकरी कामगार माथाडी शेतकऱ्यांची मुलं ही या भारतीय सैनिक भरती होतात आणि स्वतःची जीवाची पर्वा न करता देशाचं रक्षण करणारी ही शेतकऱ्याची पोरं असतात. फक्त एक सैनिक लढतो असं समजू नका, तर एक शेतकरी कुटुंबातला भारतीय सैनिक लढतोय असं समजून घ्या. सांगण्याचं एवढंच महत्व आहे की मी पुढच्या वेळेस निश्चितपणे सविस्तरपणे बोलेल, पण जो व्यक्ती, जो चंदू चव्हाण सैनिक तो आज निलंबित करण्यात आलेला आहे, त्याच्या मागण्या संपूर्णपणे पूर्ण करण्यात आल्या पाहिजे, हीच आमची मागणी. ज्यावेळी एखाद्या व्यक्ती सैन्यात भरती होतो त्यावेळी त्या गावामध्ये ढोल ताशा बडवत, हलगी बडवत त्याचं कौतुक केलं जातं, गुलालाची उधळण केली जाते. पण सर्व्हिसच्या अगोदर तो सैनिक जर गावी परतला तर त्याला कलंक लागला जातो, त्याला नावं ठेवले जातात की ह्याच्यात काही तर चुकी आहे म्हणून परत घरी पाठवलं. भारतीय सैनिक काम करणाऱ्या सैनिकांना माझ्या महाराष्ट्र भारत देशात नोकरी करण्याची संधी नाही असं वारंवार चंदू चव्हाण म्हणतात. बारा लाख त्याला कर्ज आहे आणि त्याच प्रकारे त्याला एक लहान मुलगा सुद्धा आहे. बायका पोरला घेऊन तो मुंबई मंत्रालयासमोर भीक मागतोय. या माझ्या भारत देशाची दुरवस्था आहे आणि माझ्या देशाला लाज वाटेल अशी अवस्था माझ्या देशाची होत आहे. सर्जिकल स्ट्राईकचं कौतुक आज आम्हीही करतो, पण जवानांना न्याय मिळाला पाहिजे आणि एकोणीसशे पन्नास ऍक्ट कायद्यात बदल झाला पाहिजे, हीच मागणी आज संपूर्ण भारतीय नागरिक करणार आहेत. आज मी करतोय, कित्येक नागरिक करतील. जवान जिवंत राहील जर किसान जिवंत राहील, म्हणजे जर शेतकरी जगला पाहिजे, माझा सैनिक जगला पाहिजे, तर ह्यांच्यावरती अन्याय होत असेल तर सर्वसामान्य काय घेऊन बसलात. जय हिंद, जय महाराष्ट्र.